तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. अध्यक्ष महोदय व पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या उपस्थित मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. या निमित्तानं मी तुम्हाला यशोगाथा सांगण्यास उत्सुकता आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत भिडेवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा काढली. महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणातील महत्त्वाची व्यक्ती म्हणून सावित्रीबाई यांना ओळखले जाते. ते एक शिक्षि लेखक पण होते. त्यांनी विपुल हा लेखन केले आहे. एकोणीसशे सॉरी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी प्लेगची लागण झाल्यामुळे त्यांनी लागण झालेल्या लोकांसाठी काम केले. त्याच दरम्यान त्यांना पण प्लेगची लागण झाली. त्यामुळे दुर्दैवाने दहा मार्च अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी त्यांचा मृत्यू झाला. तीन जानेवारी सॉरी दहा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी भारत सरकारने स्मरणार्थ टपाल तिकीट प्रसिद्ध केले. दोन हजार पंधरामध्ये पुणे विद्यापीठाचे नाव सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे करण्यात आले. धन्यवाद.